श्री गणेश उत्सव 2024 निमित्त उमेद स्वयंसहाय्यता समूहातील महिलांनी आर्थिक स्थिती सुधारावी, या महिलांना लखपती दीदी बनवण्याच्या उद्दिष्टानं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या संकल्पनेतून सलग दुसऱ्या वर्षी श्री गणेश मूर्ती विक्रीसाठी ग्राम, तालुका आणि जिल्हा पातळीवर स्टॉल उभारण्यात आले. जिल्हा परिषद मैदान येथे उभारण्यात आलेल्या श्री गणेश मूर्ती विक्री स्टॉलचं उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आलं.
जिल्हा परिषदेच्या मैदानात आयोजित या उद्घाटन कार्यक्रमाला उपविभागीय दिलीप गावंडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना, विभागीय उपायुक्त सुरेश बेदमुथा आदी यावेळी उपस्थित होते. स्तुत्य उपक्रमाचे पालकमंत्री माननीय अब्दुलजी सत्तार यांनी कौतुक करून शुभेच्छा दिल्या. आपणास आवश्यक कोणत्याही अडचणीमध्ये मदतीचं आश्वासन दिले. गणेश मूर्ती विक्रीसाठी उभारण्यात आलेल्या स्टॉलचे फीत कापून उद्घाटन केले. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात समूहातील महिलांनी तयार केलेल्या श्री गणेश मूर्ती खरेदी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे यांनी केलं. गतवर्षी 129 स्टॉलद्वारे 4 कोटी रुपयाच्या गणपती मूर्तींची विक्री करण्यात आली होती. यंदाच्या वर्षी 183 स्टॉल उभारण्यात आले असून 5 कोटी गणेश मूर्ती विक्रीचं उद्दिष्ट आहे. उद्घाटन प्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत ओमप्रकाश रामोल आदी अधिकारी यावेळी उपस्थित होते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.